हॅलो फ्रेंड्स, मी रोशनी, Yummy food recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज बघूयात रवा मँगो केक कसा बनवायचा आणि तोही अगदी छान आणि इझी अशी रेसिपी मी सांगणार आहे. चला तर मग झटपट आपण केक बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेला आहे मिक्सरचा जार आणि त्यामध्ये घालणार आहे 1 कप रवा आणि हा छान व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने छान व्यवस्थित कुटून घेतलेला आहे मिक्सरला. तो आता आपण एका बाउलमध्ये ॲड करायचा आहे आणि यामध्ये घालायचा आहे तूप. तर मी इथं 4-5 चमचे तूप घालणार आहे, छोटे जे चमचे असतात पोहे खायचे त्या चमच्याने. चला तर आता हे काय करायचं, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे थोडा वेळ 5 मिनिटं ठेवायचं, कारण छान व्यवस्थित जे तूप आहे ते अगदी आपला जो रवा आहे तो ॲब्झॉर्ब करून घेतो आणि छान व्यवस्थित फुलतोसुद्धा बरं का. चला तर हे आता आपण साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण इथं काय करायचं, मिक्सरचा जार परत घ्यायचा, त्यामध्ये घालायचा आहे मँगो पल्प आणि अगदी 2च चमचे साखर घ्यायची आणि घालायची, कारण ऑलरेडी आपला जो आंबा आहे किंवा मँगो आहे तो गोड असणारच आहे. चला तर आता यामध्ये घालायची आहे थोडीशी वेलची आणि छान व्यवस्थित परत मिक्सरला छान कुटून घ्यायचं आहे. चला तर आता हे जे आपण तयार केलेलं मिश्रण होतं आंब्याचं ते आता घालायचं आहे रव्यामध्ये, ज्याला आपण तूप लावून ठेवलं होतं. आता मी यामध्ये घालणार आहे 1 चमचा मध. हनी घेतलेला आहे डाबर हनी आणि तो मी यामध्ये ॲड केलेला आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट जी आहे तो आणि फ्लेवर जो आहे हनीचा तो यामध्ये यावा म्हणून. चला तर आता छान व्यवस्थित एकदा परत मिक्स करून घेऊयात हे सगळं हलक्या हाताने. हे बघा, या पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, अगदी एक 15 ते 20 मिनिटांसाठी आहे असं ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून काय होतं आपला रवा जो आहे तो छान व्यवस्थित फुलतोसुद्धा बरं का. आता ज्यामध्ये आपण केक बनवणार आहे किंवा शिजवणार आहे तो डबा किंवा मोल्ड असेल तुमच्याकडे तो घ्यायचा आणि त्याला छान व्यवस्थित तेल किंवा तूप लावून सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचा आहे या पद्धतीनं. त्यामुळे आपला केक जो आहे तो इझिली त्यातून बाहेर काढता येईल आपल्याला. चला तर आता हे बघा, छान व्यवस्थित मी 15 मिनिटानंतर हे घेतलेलं आहे मिक्सर. थोडंसं घट्टसर दिसतंय ना, अगदी सर्व काही जो आहे तो रवा फुललेलासुद्धा आहे आणि जे काही आपला आंबा आहे तो छान व्यवस्थित त्याचा फ्लेवरही त्याने यामध्ये सोडलेला आहे. आता थोडं थोडं करून आपण दूध घातलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे ड्रायफ्रूट्स, तुमच्या आवडीने कोणतेही घाला चालेल. यानंतर यामध्ये घालायचे आहे बेकिंग पावडर. मी इथं घातलेली आहे 1 चमचा बेकिंग पावडर आणि त्याच्या हाफ घातलेला आहे बेकिंग सोडा, अगदी चिमूटभर बेकिंग सोडा. आता काय करायचं, हे छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि जे आपण दूध घेतलेलं होतं ते थोडं थोडं यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही बघा, मी तुम्हाला शेवटी दाखवते सुद्धा कोणती कन्सिस्टन्सी कशी मेंटेन ठेवायची ते आणि कोणत्या कन्सिस्टन्सीला आपण दूध घालायचं बंद करायचं आहे ते सुद्धा.
हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित मिक्स केलं. आता जे उरलेलं दूध होतं तेही मी यामध्ये घालणार आहे, कारण मला थोडंसं घट्टसर वाटत आहे अजून बॅटर, त्यामुळे मी हे सर्व दूध इथं वापरलेलं आहे आणि छान व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हालाही दाखवते. हे बघा, कन्सिस्टन्सी छान झालेली आहे ना. याच पद्धतीनं जेव्हा आपली कन्सिस्टन्सी होते केक आपला अगदी छान असा फुलतोसुद्धा बरं का आणि छान शिजतोही. चला तर आता घ्यायचा आहे आपला डबा, जो आपण तेल किंवा तूप लावून ठेवलेला होता तो, आणि यामध्ये घालायचा आहे बॅटर. सर्व बॅटर घातल्यानंतर छान व्यवस्थित सर्व बाजूने एकसारख्या लेवलने हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये जे काही एअर असतील, एअर बबल्स वगैरे असतील ते रिमूव्ह करण्यासाठी किंवा ते काढण्यासाठी या पद्धतीनं टॅप करायचं आहे. चला तर आता यामध्ये घालायचे आहे अगदी थोडीशी चेरी, जेणेकरून आपला केक जो आहे तो अगदी छान असा डेकोरेटिंगसुद्धा दिसेल आणि टेस्टही अगदी छान येईल. चला तर आता हा शिजत घालायच्या अगोदर इथं आपण घ्यायचा आहे एक मोठं पातेलं, ते 5 मिनिटं अगोदर हीट करून घ्यायचं आहे. आता यानंतर ठेवायचं आहे जो बनवलेलं जे बॅटर होतं आपलं, तो केकचं बॅटर यामध्ये घालून ठेवायचं आहे आणि हे अगदी 30 मिनिटांसाठी छान व्यवस्थित या पद्धतीनं टॉवेल झाकून ठेवायचं आहे शिजण्यासाठी. चला तर इथं आता अर्धा तास झालेला आहे, म्हणजेच 30 मिनिटं झालेले आहेत. आपण एकदा चेक करायचं आहे. तुम्ही चाकूनं चेक करू शकता किंवा टूथपिकनं चेक करू शकता. जर टूथपिक किंवा चाकू क्लिअर आला तर आपला केक शिजलेला आहे. मी सुद्धा इथं चेक करून बघितलेला आहे. चला तर आता हा केक आपण बाहेर काढूया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.